आपले मित्र अजित कानशिडे सर आज NADABET या भागामध्ये जात आहेत. अनेक सामाजिक प्रश्नांचे ओझं घेऊन ते नाडाबेटमध्ये जाणार. NADABET हा भारत पाकिस्तान सीमेवरचा भाग आहे. आपल्या सैनिकांना मानवंदना देणे हे सुद्धा त्यांचा हेतू आहे. तसंच स्वतःचा आत्मबल वाढवणे हे सुद्धा त्यांचा हेतू आहे. या हेतूने ते आज सायकलने प्रवास करून NADABET येथे जाणार आहेत. त्यांच्याबरोबरच आमचे दुसरे मित्र बाळा राणे हे सुद्धा सोबत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलनचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन ते बाळा राणे आणि आमचे अजित हे NADABET येथे जाणार आहेत. या NADABET येथे जाताना त्यांना आमच्या सरना कव्हर करण्याचं काम हे आमचे बाळा राणे करणार आहेत. बाळा राणे हे त्यांना कव्हर करत करत नाडाबेटपर्यंत जातील आणि येताना हे सगळे लोक सुखरूप परत येतील असे मी त्यांना आशीर्वाद देतोय. आणि तसंच त्यांना आपुलकीने इथून आता आपण सर्वांनी रवाना करावे अशी मी इच्छा प्रदर्शित करतो. Thank you.